नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे 9 वाजलेत. तर मुंबईला आलेलो, ऑफिसची थोडी कामं आवरलेत आणि आज परत जावं लागतं. ॲक्च्युली आज थोडासा आलेला कंटाळा, पण अवनी पण सांगते जाऊ नका <laughs> ना अवनी, पण जावं लागेल कारण आता पुढचं जे काम आहे आपल्याला प्लास्टर लादीचं वगैरे ते चालू करायचं आहे. तर निघायचं आपल्याला. आज शुक्रवार, तर हां अच्छा, शुक्रवार म्हटलं की एक नगरकॉईल गाडी आहे 10:30 वाजताची आणि 10 वाजून 50 मिनिटांनी पण एक गाडी आहे. पण 10:30 वाजताची जी नगरकॉईल गाडी आहे ती चिपळूणला थांबते आणि 10 वाजून 50 मिनिटाची गाडी आहे ती थेट रत्नागिरीला जाते. त्यामुळे आपल्याला 10:30ची गाडी पकडावी लागणार आहे. तर चला मंडळी, इथून थेट नालासोपारा, नालासोपारा वसई आणि वसईवरून मग चिपळूण, चिपळूणवरून कोकणकन्या पकडायची, मग संगमेश्वर. संगमेश्वरला बघूया, कृष्णाला वगैरे सांगू रिक्षा आणायला. येतो ना, बाय. लगेच येतो. अगं असं जातो ना असं येतो. तो आणि मम्मी आहे ना पाठवून दोघी दोघी. ओके, लगेच येतो धावत धावत. जाऊ झोपू, झोपून मग उठून सकाळी जाव. ओके, चल बाय.
चल बाय, सांभाळून जा.
निघता निघता निकेत भेटला खाली, तो सोडायला आलाय. By the way Nalasopara depot, पण आपल्याला जायचं आहे ट्रेनला. जाऊ चौका जा मग, आज फिरून आलाय, जरा आराम कर.
चल चल, जा सांभाळून. आराम करतो आता.
चला मंडळी, सर्वजण निघालेले आहेत घरी. ट्रेन आली असेल त्या विरार, तर उतरलेत, घरी चाललेत. आपण चाललो आहे आता गावी. तर नालासोपारावरूनच तिकीट काढूया डायरेक्टली. रात्रीचे 9 वाजून 35 मिनटं झालेत. गर्दी बघा, म्हणजे चर्चगेट साईडला जाणाऱ्या गाडीला पण गर्दी आहे. इकडून आता एक विरार गाडी येईल 1 नंबरवरती, तिला तर म्हणजे ती गाडी इथे नालासोपाराला खालीच होईल. सकाळी जाताना आणि संध्याकाळी विरारला येताना नालासोपारालाच गाडी भरतेसुद्धा आणि संध्याकाळी खाली पण होते. तर कुठली पण गाडी पकडायची आणि आपल्याला वसई गाठायचं आहे. गावाला जायच्या गाड्या प्लॅटफॉर्म क्रमांक आपल्याला 7 वरून मिळतात.
रात्रीचे 10 वाजले, तर आता गर्दी तर कमी आहे. तर 10:35ची जी गाडी आहे ती नगरकॉईल वीकली एक्सप्रेस फक्त फ्रायडेलाच असते आणि त्याच्यानंतरची आहे ती 10:50ची सुरत एर्नाकुळम, ती पण फ्रायडेलाच असते. सुरत एर्नाकुळम कशी चिपळूणला वगैरे थांबत नाही, पनवेलवरनं डायरेक्ट रत्नागिरी, त्यामुळे त्या गाडीला पुढचेच प्रवासी असतात. आणि या ज्या नगरकॉईल गाडी आहे ती कशी बऱ्यापैकी मध्ये मध्ये थांबते, म्हणजे याचे स्टॉप बऱ्यापैकी आहेत. म्हणजे आता वसईवरून भिवंडी, भिवंडीवरून पनवेल, पनवेलवरून माणगाव, मग चिपळूण, मग रत्नागिरी. त्यामुळे मग नगरकॉईल गाडीला बऱ्यापैकी गर्दी असते. 10 वाजून 25 मिनटं झालेत, गाडी आज जरा वेळेवरच आहे. आणि आपली यूट्यूब फॅमिली, नमस्कार.
नमस्कार.
कणकवली ना, वैभववाडी.
हा, वैभववाडी.
नाव कसं?
निलेश तावडे.
निलेश तावडे, हे पण सोबत आहेत. तर गर्दी बघा किती झाले, लगेच गर्दी झाली. मग 10 वाजता गर्दी नव्हती, आता झाले. चढायला भेटेल कसं तरी ना?
बघू, ट्राय करू.
नाही, चढायचं आहेच, ऑप्शन नाही दुसरा. 10 वाजून 38 मिनटं झालेत. भयंकर गर्दी आज, खाली नाही होणार आहे वाटतं. माणगावला झाली तर होईल, तोपर्यंत काय ना, पनवेलला परत भरतील याच्यामध्ये. रात्रीचा 1:30 वाजलाय, 1 वाजून 20 मिनटं ॲक्च्युली माणगावचा टायमिंग असतो, तर गाडी थोडी उशीर आहे, येईल आता माणगाव. तर आता भाऊ खाली उतरलाय, मी वर आलो आहे, त्याला काय वर जायचंच नाही. आणि इकडे सगळ्यांनी बघा जागा कशी ॲडजस्ट केल्यात. कसं 1:30-2चं टायमिंग म्हणजे झोपेचं टायमिंग एकदम. प्रत्येकाने एकदम ॲडजस्ट केलं. दरवाजावर जे उभे आहेत ते तसेच आहेत. थोडेसे माणगावला मला वाटतं उतरतील, बाकीचे मग चिपळूण. तुम्ही काय रत्नागिरीत जाताय ना? 1 वाजून 50 मिनटं झाले, अर्धा तास गाडी उशीर आहे. माणगाव आलाय. माणगावला गाडी बऱ्यापैकी खाली झाले, बरेच जण आहेत उतरणारे. इकडे सीटवरती झोपलेत बघा आता, मगाशी बसायला जागा नव्हती खाली, एवढे खाली उतरलेत. होईल चिपळूणला वाटतं निम्मी होईल, खाली होईल पूर्ण. आता ही झाली.
3 वाजून 30 मिनटं म्हणजे 3:30 वाजलेत. एक 10 मिनटात आपण चिपळूणला पोचतोय. चला बाय बाय, भेटू लवकरच परत काहीतरी. आज चिपळूणला उतरणार आहे पण बरेच जण. आता झोपा निवांत तुम्ही रत्नागिरीपर्यंत. आता खाली झाली ट्रेन. सकाळचे 3:45 वाजलेत, आपण आलो आहे चिपळूणला. तर हा पूर्ण चिपळूणचा प्लॅटफॉर्म क्रमांक 2. तर ही नगरकॉईल एक्सप्रेस आले प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर. आपल्याला जायचं आहे आता कोकण कन्या पकडायला प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर. पाठोपाठच आहे ती पण, तर येईल 10-15 मिनटात. तर आता पलीकडे जाऊया. चिपळूणला आलो आहे तर एक चहा ब्रेक. तर आपली जी गाडी होती गांधीधाम नागरकोइल, तर ती गाडी निघालेली आहे पुढच्या प्रवासाला आणि आपण आपल्या गाडीची वाट बघतोय कोकण कन्या. आणि हे चिपळूण स्टेशन पूर्ण एकदम नवीन रूपात आपल्याला पाहायला मिळतं. कोकण रेल्वेची काही मोजकी स्टेशन्स अशी रिनोव्हेट केलेली आहेत आणि छान वाटतात एकदम. चहा पिता पिता तुम्हाला म्हटलं जरा स्टेशन दाखवूया, तोपर्यंत आपली गाडी येईलच. जर कधी ट्रेनने प्रवास करताय तर सध्या मी वेअर is my train ही एक ॲप आहे ती वापरतो आहे. ॲक्युरेट टायमिंग असतो. आता बघा चिपळूणला आपली कोकण कन्या 4 वाजून 6 मिनिटांनी पोहोचेल असं दाखवत आहे आणि त्या टायमिंगला ती पोहोचेल पण. तर ट्रेनचा प्रवास कधी करताय तर ही ॲप तुम्ही वापरू शकताय. तर आत्ता 3:57 झालेत, वेळ आहे अजून 4 वाजून 6 मिनिटांनी म्हणजे साधारण एक 10 मिनटं आहेत अजून. 10 मिनिटांनी गाडी येईल. म्हणजे मग काही कॅल्क्युलेशन्स करायचे असतात, जसं की आपल्याला आता उतरायचं होतं चिपळूणला आणि चिपळूणवरून गाडी पकडायची होती, तर कुठली गाडी कुठे आहे काय आहे सगळे अपडेट्स आपल्याला इथे मिळू शकतात. फक्त तुम्हाला इथे एकतर म्हणजे डेस्टिनेशन वगैरे टाकायचं किंवा मग नंबर टाकूनसुद्धा तुम्ही डायरेक्टली अपडेट घेऊ शकताय. ज्या सर्च केलेल्या ट्रेन असतात जसं की नगरकोयल आहे, कोकण कन्या आहे, एर्नाकुलम आहे, रत्नागिरी दिवा पॅसेंजर आहे, ह्या सगळ्या लेटेस्टमध्ये पण हिस्ट्रीमध्ये पण दाखवतात. मग त्याची डिटेल्स तुम्हाला डायरेक्टली पण मिळू शकते. Where is my train. Finally गाडी आलेली आहे, Konkan Kanya express, Chhatrapati Shivaji Maharaj terminus ते मडगाव.
एकदम खचाखच भरलेली आहे गाडी. सकाळचे मंडळी 5 वाजलेत, आपण आलो आहे संगमेश्वरला फायनली. वाया वाया हा काय
झोप लागलेली इथे.
आपला होय काय गार आहे ना. चला कृष्णादा पण आलाय इकडे. हां
तेव्हा झोपलो, तेव्हा साधारण इथे मागं कुठे झोपली असेल आणि लगेच झोपलो, लगेच डोळा लागला.
अच्छा. नमस्कार मंडळी, सकाळचे 9 वाजलेत. आलो 5:30 5:45ला आलो आणि झोपलेलो मस्त, कारण ट्रेनमध्ये जराही झोप झाली नव्हती, खूप गर्दी होती. झोप झाले, आता थोडं घराकडे चाललो आहे. आज ॲक्च्युली थोडी धावपळ वगैरे असणार आहे, बघूया. पावसाने पण वातावरण केलं आहे. हो हा हॅलो शेठ, काय करतायत? ओ बारको, काय रे? हा काय तब्येत पाणी काय म्हणते? हा बरं आहेस? चला मंडळी, आलेलो आहे घराकडे आणि घराला हळूहळू घरपण कसं येते किंवा घराचा आकार कसा दिसतोय तो तुम्हाला आता दरवेळेस दिसतोच. स्लॅब पडल्यावर एकदम छान प्रकारे आपलं घर दिसायला लागलं आहे. आता आतली कामं झाली की पूर्ण व्यवस्थित दिसेल. तर आता आलो आहे. सकाळी ॲक्च्युली रात्रीच जरा पण झोप झाली नाही, कारण ना खूप गर्दी होती, त्याच्यात मग उभा होतो. ॲक्च्युली प्रवास कसा 3-4 तासाचा असतो म्हणून काही वाटत नाही. आपण 10:30ला बसलो की 3-3:30ला आपण उतरतो, म्हणजे 11:30, 12:30, 1:30, 2:30, 3:30, एक 4-5 तासाचा प्रवास. त्यामुळं मग जरा वर बसत होतो, खाली बसत होतो. ते दोघं आपले सबस्क्रायबर मित्र मिळालेले वैभववाडीचे, तर त्यांच्याशी मग गप्पा गोष्टी करत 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 आपण आलो आणि फायनली घराकडे आलो आहे. तर आता एक 4-5 दिवसच आपण नव्हतो, 4-5 दिवसात घराचं परत एक आकार उकार बदललेत, दिसतंय का समोर? तर ही आपले बाल्कनी एरिया तुम्हाला म्हणत होतो, बऱ्याच जणांचे ॲक्च्युली असे येत होत्या कमेंट्स की समोर हे का नाही आहे, म्हणजे बाल्कनी टाईपचं का नाही, किंवा पुढे पाणी वगैरे सडकेल त्याला सज्जा वगैरे का नाही आहे विंडोला. तर सज्जा नसण्याचं कारण हेच आहे म्हणजे की इथे आपण एक कौलारू फील देण्याचा प्रयत्न करणार आहे. गावाला आपण जेव्हा घर बांधलं तेव्हाच मनामध्ये होतं की गावचं जे कौलारू पण असतं गावच्या कोकणातल्या घराचं, ते आपल्याला सोडायचं नाही आहे. त्या पद्धतीने आपल्याला वर पुढे आहे ना असं एक छप्पर बनवायचं इंटरेस्टिंग प्रकारे, आणि मग ते कौलाचं असणार आहे. आणि वरती पण आपली कौलच असणार आहे, जे वर आपण पुढच्या वर्षी काम करणार त्याला पण कौलच असणार आहेत. तर मंडळी असं आपल्याला काम झालेलं दिसतंय घराकडचं. आणि मंडळी हा जो खड्डा दिसतोय ना, तर आता काय झालं आहे या दगडांचं काय करायचं, तर ही दगड आपण त्याच्यातच टाकणार आहे, म्हणजे ती दगड खाली जाईल. आणि आता ते दगड फोडण्याचा वगैरे प्रयत्न आपण करणार नाही आहे, कारण काय झालं आहे फोडत फोडत बसलो तरी पण ती दगड काही फुटतच नव्हती आणि सुरंग लावण्यात काही एवढा अर्थ नाही. त्यामुळे ती दगड जमल्यास ही पण दगड इथे टाकून देऊ, म्हणजे कसं होईल की दगडाचं टेन्शन आहे ते पण जाईल. पेरवीला ॲक्च्युली लास्ट टाईमला बांधून गेलो आहे, तर ते आता हळूहळू वाढते. बांधले म्हणजे कशी ती ॲटलिस्ट सरळ जाईल, कारण अशी अशी होत होती, तर त्याला बांधले प्रॉपर. आणि हे आपल्याला काढायचं आहे, तर आता आलो आहे तर ती काम आपण करून घेऊ. याची जमीन वगैरे व्यवस्थित केलेली आहे, ही बघा. तर हा एक एवढा पॅसेज आहे जिथे बाल्कनी टाईपचं, म्हणजे आपण कुठून आलो की डायरेक्ट घरात जाण्या अगोदर एक जागा असते, तर ती ही जागा. इथे ओले पाय वगैरे असतील किंवा पटकन आलो तर आपण म्हणजे मित्रमंडळी पटकन काही घरात हॉलमध्ये येणार नाही, तर इथे मस्त अशी चौकट वगैरे बनवून घेऊ आणि इथे बसण्यासाठी खास जागा. तसं हे घराच्या समोरची जागा आहे. आतला पॅसेज पण आता पूर्ण असा क्लिअर झाला आहे, म्हणजे साफसफाई वगैरे प्रॉपर केलेली आहे. हे बघा, मस्त एकदम. तर आता हळूहळू हळूहळू हळू कामाला गती अजून द्यायची आहे. इकडचं पाठची जी बाजू आहे ती पाठची बाजू पण तुम्हाला दिसते का, ही जी चौकट, ती चौकट पण केलेली आहे. ही बघा, ही चौकट अशी आहे की ह्याला पकडून अशी आपण चौकट केलेली आहे, एक छोटीशी पडवी. तर ही पडवी साधारण एक थोडी आपण अजून एखाद हाईट वाढवू, एक फाडे अजून लावू आणि अशी वर करणार आहे. आणि तिकडून दोन स्टेपने आपण खाली आलो की मग पडवीमध्ये मग बाकीचं जे काही जेवण खाणं असेल चुलीचं वगैरे ते इकडे असेल. आणि ह्याच्यावरती पण एक असं मस्त कौलारू छप्पर येणार आहे. असं सध्या सगळी सेटिंग सुरू आहे. हा इकडे आपला काजू घराकडचा वाळू आले प्लास्टरसाठी, जी वाळू असते ती सिलिका वाळू, ती पण मागवलेली आहे, कारण प्लास्टरसाठी ही वाळू वापरतात.
ही वाळू आपल्याकडे आहेच, तर हिचं जे आपण हे लावणार आहे, आपलं लादी वगैरे लावणार आहे, त्या लादीच्या वेळेला ही वाळू आपण वापरण्यात येईल किंवा बाकीच्या कामाला पण वापरायला येईल. तर असं मंडळी गावाकडचं सगळं काम सुरू आहे. आता मंडळी गावाला पण आहे ना, गावचं जे मंदिर आहे तर त्याचा जीर्णोद्धाराचं पण काम सुरू झालं आहे. तर आज आई म्हणजे आमची वाडी आज तिकडे आहे, तर आई तिकडे गेले, तर पाणी टाकायचं बाकी आहे वरती, पाणी टाकून घेऊया पटापट, मग कसं जरा बरं राहील, कारण पाणी सुकलं आहे बऱ्यापैकी. आता साधारण झाले आता 21 दिवसाच्या वर व्हायला आले स्लॅबला, तर पाणी तसं काय आता नाही दिलं तरी हरकत नाही, पण कसं आहे जोपर्यंत देता येईल तोपर्यंत आपण पाणी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता पूर्ण पाणी वगैरे मारून घेतो. पावसाचं वातावरण बघा कसं झालं आहे, पाऊस कधी येऊ शकतो असं वातावरण सध्या सगळीकडे झालेलं आहे. मोठे मोठे ढग, इकडचा ढग तर असा पूर्ण काळा काळा आला वाटे, कधी पण येईल खाली. असो चला मंडळी, आता गावाकडे आलो आहे, गावाकडचे व्हिडिओज पाहायला मिळतील तुम्हाला आणि घराचे पण अपडेट्स आहेत ते पुढे चालू राहतील. आता फिनिशिंगची जी कामं आहेत ती काम आपल्याला चालू करायची आहेत, म्हणजे कसं जेवढ्या लवकरात लवकर घरी जाता येईल तसा आपला प्रयत्न असणार आहे. कारण पाऊस आपला जूनच्या 6 तारखेला चालू होतो, तर साधारण दुसऱ्या आठवड्यात तरी आपण मेच्या घराकडे येऊ असा प्रयत्न असणार आहे. थोडंफार पाठीपुढे झालं तरी काही हरकत नाही, कारण राहण्याची आपली काही पावसाळ्यात सोय व्यवस्थित आहे. तर थोडा पाऊस वगैरे सुरू झाला, कारण 15 मेला वगैरे आहे ना पाऊस सुरू होतो सध्या, त्यामुळं असं वाटतंय पाऊस होता होता आपण घराकडे येऊ असं वाटतंय. बघूया कसं होतंय. तर चला मंडळी, आलो आहे गावाकडे आता, तर कामं तर होत राहतील आणि बरं वाटतं, का माहिती नाही. ॲक्च्युली कामाचा लोड पण आता भरपूर आहे. मुंबईला पण आहे ना ऑफिसची कामं बरीच आहेत, पण काय झालं आहे ही कामं पण आपल्याला करावीच लागणार आहेत वेळेवर, नाहीतर मग इकडे पण लक्ष नाही दिलं तर प्रॉब्लेम होईल. पावसामधून इथला व्ह्यू आहे ना एक नंबर दिसेल. आणि बऱ्याच जणांचे सजेशन आले की ह्याला अशी बाजूने बांधून घे, 2-2 3-3 फाड्या, जरी त्या उभ्या लावल्या तरी चालेल, कोडी फाडी बोलतात त्याला. तर म्हणजे झालं काय, यावर्षी पावसाळ्यामध्ये आपण हा स्लॅब असाच ठेवणार आहे, ह्याला काहीच करणार नाही आहे. पण पुढच्या वर्षी लगेच दिवाळी आली की दिवाळीमध्ये मग बाकीची कामं आपल्याला ह्याच्यावरची सुरू करायची आहे. त्यामुळं यावर्षी तरी हे सगळं आपण काढणार नंतर, कारण पाणी आता साचूनच राहील पूर्ण. तर पाऊस सुरू झाला की हे आपण काढून टाकू आणि स्लॅब असा पूर्ण ओपनच राहील. स्लॅब ओपन राहिला की ह्यावर्षी जरा पावसात भिजू दे त्याला, आणि मग पुढच्या वर्षीला याच्यावरचं आहे जे काम ॲक्च्युअलमध्ये चालू होईल. तर असं सगळं प्लॅनिंगमध्ये आहे. तर बघूया, निवांत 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 करूया, जसं जसं जमेल तसं करूया. तर इथे ही आपली बाल्कनी एरिया, म्हणजे इथे निवांत आपण पावसामध्ये वर आपण टेरेसवरती इथं बसू शकतोय. आणि हा एक मोकळा स्पेस, इथे निवांत पाऊस जेव्हा पडेल तेव्हा आपण बघू शकतोय. आणि इथे बऱ्याच जणांचं होतं की ही पडवी तिकडेपर्यंत करावी, तर पडवी आपण केलेली नाही आहे. इथे एक अशी चौकट राहील जेणेकरून इकडून पण आपण डायरेक्टली येऊ शकतो किंवा इथून पण आपण असा पाय दिला की इथे एक अशी चौकट असेल, मग इथून पण आपण जिन्यावर जाऊ शकतो आहे. आणि अंगणाचं वगैरे काम आहे म्हणजे हा जो खालचा बांध आहे, बांध पण आपला बऱ्यापैकी मोठा आहे. हा खालचा बांध, अंगण, अंगण म्हणजे काय करायचं आहे आता बऱ्याच जणांना वाटेल अंगण केवढंसं ठेवलं आहे, तर अंगण आपलं एवढंसंच नाही आहे मंडळी. पुढच्या वर्षी जेव्हा बांधाचं काम होईल तेव्हा ही माती बांधामध्ये जाईल, जेवढी जाईल तेवढी. आणि जर जुने सबस्क्रायबर माझे असाल तर तुम्हाला माहिती आहे ही लेवल आहे ॲक्च्युली, एवढं हे उंचीवर नाही आहे, ह्या लेवलचं आहे. तिथे दगडं छोटी छोटी दिसतात ना बारीकवाली, त्या लेवलचं आहे ते. मग दगडं वगैरे गेली, सगळी माती वगैरे गेली की त्याच्यानंतर हा जो ही लेवल आहे किंवा हा जो बांध आहे अंगणाचा, तो आपला तिकडे पुढे जाणार आहे. म्हणजे जे अंगण आहे हे साधारण आता मला वाटतं एक 8 एक फूट आहे, 7-8 फूट, ते साधारण आपलं त्याच्यामध्ये परत 5-6-7 फूट वाढेल, म्हणजे 14-15 फुटाचं अंगण होईल असं मोठंच्या मोठं. तर ते पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आहे. ह्यावर्षी फक्त ही आपल्याला दगड्या वगैरे व्यवस्थित करून ही लेवलिंग करून घ्यायची आहे, कारण पावसातलं पाणी असं व्यवस्थितरित्या असं गेलं पाहिजे, असा स्लोप कन करायचा आपल्याला. त्यासाठी इकडे ह्या दगड्या वगैरे लावून घेतल्यात. आता इथे भरणी टाकून हे जरा लेवलला करून ते अशा स्लोपमध्ये द्यायचं. असं टाईपचं अंगण जर जमलं आपण असं अंगण पण करूया, म्हणजे काय होईल की इथली लेवलिंग झाली की मग काय प्रॉब्लेम नसणार आहे. तर <laughs> आतमध्ये दगडे असण्याचं कारण काय माहिती आहे, हेच कारण होतं. मला वाटतं पहिल्यांदा पण अशा दगडे निघाले निघाले असतील तर काय केलं त्यांनी, इकडे रचत गेले आणि त्याच्यावरती माती टाकून एक बांध घातला होता. तर आपण पण तेच प्रकार करतोय. अंगणामध्ये इथे एक दगड जाते, इकडे जमलं तर इकडे एक दगड, अशा दगडी आता ह्याच्यामध्ये पॅक करणार आहे, म्हणजे अंगणामध्ये पण एकदम मजबूती राहील. असं म्हणलंय. प्लॅनिंग तर बरेच आहेत, करायला गेलं तर बरंच आहे, जेवढं जमेल तेवढं आपल्याला करायचं आहे. तर चला आतापुरतं तरी मंडळी थांबूया. हा पूर्ण एक प्रवासाचा व्हिडिओ होता, तर प्रवास छान झाला आहे आणि आता गावची कामं जशी जशी करेन तसं अपडेट देईनच, पण तात्पुरतं तरी आता इथे थांबूया. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.